गणेश मूर्तिशाळा किंवा मग गणपती बाप्पांचा कारखाना ही एक अशी जागा आहे जिथे कितीही वेळा गेलं तरी मन भरत नाही आणि बाप्पा घरी येऊन बसेपर्यंत, आपल्या मखरात विराजमान होईपर्यंत या कारखान्यात किती फेऱ्या होतील हेही सांगता येत नाही. त्या दिवशी घरी येताना मी आणि पप्पा शेवटचं म्हणून एकदा कारखान्यात फेरी टाकून यायचं म्हणून गेलो, पण त्यानंतरही पुन्हा एकदा जाणं झालंच. आणि इथे कितीतरी प्रकारचे बाप्पा होते. इथे हा घोड्यावर बसलेला बाप्पासुद्धा होता.
आज अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आणि आज श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून भाद्रपद चालू होईल आणि बघता बघता गणेश चतुर्थी येईल. बाप्पा तयार होत आहेत. परवाच जाऊन आले. खूप छान दिसत आहेत सगळे गणपती बाप्पा. बाप्पा छानच असतो म्हणा. तर मी म्हटलं होतं ना पाऊस कमी होऊ दे, पण पाऊस वाढला आहे सकाळपासून, म्हणजे तो रात्रभर पडत होता, आत्ता कुठे जाऊन थांबला आहे. पण असं म्हणतात आमच्याकडे की अमावस्या असेल ना तर पाऊस पडतो, पण आत्ता परिस्थिती बदलली आहे, कलियुग चालू आहे, माहिती नाही काय होणार आहे आज. पण कमी येऊ दे पाऊस. आणि पुन्हा ना सगळ्यांना सर्दी खोकला होऊ लागला आहे. मला या पावसाळ्यातला दुसऱ्यांदा सर्दी झाली आहे, पण मी ठीक आहे. एवढं पण काही घरी बसून राहण्या एवढी सर्दी नाही आहे, ताप तर नाही आहे, हे खूप चांगलं आहे. आज बैलपोळासुद्धा आहे. कोकणात आमच्याकडे तरी बैलपोळ्याचं असं काही सेलिब्रेशन नसतं, पण मराठवाडा, विदर्भ, घाटावर I think तिकडे बैलपोळ्याचं खूप मोठं जंगी सेलिब्रेशन असतं आणि त्या सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
पर्यंत ना आम्हा सगळ्यांना काळजी होती की गणपतीसाठी फुलं मिळतील की नाही, पण आत्ता जास्वंदाला वगैरे बहर यायला लागलाय चांगला. जग्याबाबांच्या गायी ना गोठ्यात हंबरतायत, म्हणजे वाड्यात हंबरतायत. त्यांनी अजून सोडल्या नाहीत ना म्हणून. आणि एवढं छान वाटतंय ना, पक्ष्यांचे किलबिलाट ऐकायला येत आहेत. टाटा राजू, टाटा सोन्या.
मंडळी, आज आहे गुरुवार, उद्या शुक्रवार, उद्या हरताळका आहे. तुम्हा सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या समोर येईल तोपर्यंत कदाचित बाप्पासुद्धा विराजमान झालेले असतील. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या देखील खूप खूप मनापासून शुभेच्छा. हरताळकीचा जो आधीचा दिवस असतो ना, म्हणजे आज जसं आहे उद्या हरताळका, आज गुरुवार, तर त्या दिवसाला आमच्याकडे आवारण असं म्हटलं जातं. आवारण या शब्दाचा नेमका काय अर्थ होतो ते मला माहीत नाही आहे, पण माझ्या समजुतीनुसार आवारण म्हणजे आवरणं. घराची डीप क्लिनिंग जी आपण म्हणतो, एकदम माळा वगैरे झाडून, तर ती आधीच झालेली असते. पण आम्ही कसं कोकणी माणसं, शेताच्या आजूबाजूलाच आमची घरं असतात आणि त्यामुळे एखादं कोळ्याचं जाळं म्हणा किंवा कोळीष्टकं, तर ती अगदी सकाळी बघितलं ना झाडताना नसेल, पण संध्याकाळी ती आपोआप तयार झालेली असतात. तर आज ती तशीच पुन्हा एकदा जरा थोडीफार साफसफाई केली जाते. सण आहे आपला मोठा, त्यामुळे घर सारवलं जातं, सगळं आवरलं जातं. आणि आजच्या दिवशी ना घरातल्या प्रत्येक मुलीने, स्त्रीने केस धुवायचे असतात, कारण ह्या सणांच्या धावपळीत स्त्रियांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही आणि त्यामुळेच आवारणाच्या दिवशी केस धुतले जातात. कारण उद्या जेव्हा हरताळका असते ना, तर तेव्हा पुन्हा धावपळ असते, प्लस दिवसभराचा उपवास असतो, त्यामुळे आवारणाच्या दिवशीच केस धुतले जातात. तुमच्याकडे अशा काही पद्धती असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कोकणातला गणेशोत्सव आपल्या चॅनलवर पाहायला तुम्हाला आवडेल का, तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सगळ्यांची घाई चालू झाली असेल ना की गावाला जायचं आहे, कोणी कोणी तर आले पण असतील. एकंदरीत कोकण आता एक नंबर वाटतोय.
मम्मी, टाकी वाहते आहे.
हाय वेदू. वेदूला झाली आहे सर्दी, म्हणून वेदूने घेतली आहे अर्धी. कुठला पेपर आहे? हाय लुसी.
म्हटलं ना किती वेळा जाणं होईल सांगता येत नाही. अगदी तसंच हरतालिकेच्या आदल्या दिवशीसुद्धा बाप्पाच्या कारखान्यात जाणं झालं आणि मुन्ना त्या दिवशी त्याच्या गणपती बाप्पांना हिरे लावत होता. त्याने ते आणले होते आणि छान सजवलं देखील. घरी आल्यानंतर मग डेकोरेशनची तयारी सुरू केली. आणि आमच्याकडे काय किंवा कुठेही कोकणात जोपर्यंत घरातल्या मखराला, गणपती बाप्पांच्या मखराला घरातल्या सगळ्यांचे हात लागत नाहीत ना, तोपर्यंत ते मखर बनवून पूर्ण होत नाही. आणि आपण कितीही म्हटलं की मखर झालंय आमचं बनवून, तरीही बाप्पा घरी आले तरी काहीतरी करायचं असतंच असतं. त्यामुळेच आम्हा सगळ्यांची ती गडबड चालू आहे. ह्यावर्षी थोडंसं वेगळं काहीतरी करण्याचा, जे सामान अवेलेबल आहे तर त्याच सामानात एक्स्ट्राचा काहीच खर्च जास्त नव्हता, तर त्याच्यातच करण्याचं ठरवलं होतं. आता बघूया मखर कसं होतंय. इथे वेदू माळा लावत होता, तर मी त्याला मदत करत होते, सगळ्या गोष्टी जुळवून देत होते. आणि मम्मी, काकी, आपली राही बसल्या होत्या समोर असं सांगायला की असं केलं तर छान दिसेल. तर बघू आपलं आता मखर कसं दिसतंय. आणि हे फुलपाखरूसुद्धा आमच्या मदतीला आलं होतं, मखर करायला आलं होतं.
कसं दिसतंय बघा ना, एकदम छान बसलंय. आणि आपलं हे मकर एकदम थोडं थोडं तयार झालंय, अजून थोडं थोडं काम पण बाकी आहे, पण दिसेलच. सांगा मला कसं झालंय.